yawal शहरातील ग्रामीण रुग्णालयातील कर्मचारी सूर्यकांत पाटील यांच्या पत्नी विद्या सूर्यकांत पाटील या सध्या जळगाव शहरातील महाबळ परिसरात राहतात. त्या जळगाव शहरातील बाफना शोरूममधून सोन्या चांदीचे दागिने खरेदीस गेल्या होत्या आणि मौल्यवान दागिने खरेदी केल्यानंतर त्या मायादेवी मंदिरात दर्शनासाठी गेल्या. देवीचे मुखदर्शन घेतल्यानंतर त्या घराकडे निघाल्या. दरम्यान नकळत त्यांच्या हातातून दागिन्याची पिशवी कुठेतरी गहाळ झाली. मात्र जळगाव शहरातील दानिश पिंजारी या तरुणाला ती पिशवी सापडली आणि त्याने सदर विद्या पाटील यांचा शोध घेऊन प्रामाणिकपणे सोन्या चांदीची दागिने असलेली पिशवी त्यांना परत केली. ही घटना दिनांक 2 octomber गुरुवार रोजी घडली होती. तेव्हा सदर तरुणाच्या प्रामाणिकपणाचे सर्वत्र कौतुक होत आहे. news को लाइक करें, चैनल को सब्सक्राइब करें और ताज़ा news जानने के लिए बेल आयकॉन ऑन करें. yawal येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये सूर्यकांत पाटील हे कर्मचारी कार्यरत होते. त्यांच्या निधनापश्चात त्यांची पत्नी विद्या सूर्यकांत पाटील या सध्या जळगाव शहरातील महाबळ परिसरातील गाडगे बाबा चौकात राहतात. त्या दिनांक 2 octomber रोजी जळगाव येथील बाफना ज्वेलर्स शोरूममध्ये सोन्या चांदीचे दागिने खरेदीसाठी गेल्या होत्या. सोने चांदीचे दागिने खरेदी केल्यानंतर त्या महाबळजवळील मायादेवी मंदिरात मुखदर्शन घेण्यासाठी गेल्या. दर्शन घेतल्यानंतर घरी परत जात असताना गर्दीतून वाट काढताना त्यांच्या हातातील सोन्याची व चांदीचे दागिने असलेली पिशवी कुठेतरी गहाळ झाली. दरम्यान ही पिशवी सायंकाळी नमाज पढण्यासाठी जात असलेल्या दानिश पिंजारी या तरुणाला सापडली. तेव्हा पिशवीत असलेले बिलं पाहून दानिश पिंजारी यांनी विद्या पाटील यांचा अल्पसंख्याक आघाडीचे अध्यक्ष अशफाक खाटीक यांच्या माध्यमातून शोध घेतला आणि अशफाक खाटीक व दानिश पिंजारी यांनी दोघांनी विद्या पाटील यांच्या घरी जाऊन प्रामाणिकपणे त्यांना ही सोन्या चांदीच्या मौल्यवान दागिन्याची पिशवी परत केली आणि माणुसकीचे दर्शन घडवले. तेव्हा या दोघं मुस्लिम तरुणांचे सर्वत्र कौतुक होत आहे. yawal शहरातील यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटरमध्ये 1 सप्टेंबर 2025 ते 14 नोव्हेंबर 2025 दरम्यान बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. या फेस्टिवलमध्ये 5000 वरील वस्तू खरेदी केल्यानंतर ग्राहकांना लकी ड्रॉमध्ये सहभागी होता येणार आहे. लकी ड्रॉ सोडत 14 नोव्हेंबर रोजी होणार आहे. तर या लकी ड्रॉमध्ये विविध प्रकारची 14 बक्षिसे आहेत. यामध्ये LED Google TV, double door refrigerator, LED smart 32 इंची TV, sofa set, washing machine, water purifier, box चक्की, cycle, Nokia Android mobile, fibre cooler, mixer, Table fan, induction cooker आणि डिनर सेट असे बक्षीस आहेत. तेव्हा यंदाच्या फेस्टिवलमध्ये खरेदी करताना खरेदीसोबत लकी ड्रॉ देखील आपल्याला जिंकण्याची संधी आहे. तेव्हा त्वरा करा, आजच भेट द्या यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटर, yawal.
मैं एसी टेक्नीशियन हूँ. मैं रास्ते से जा रहा था तो मेरे को एक थैली दिखी, उसके अंदर कुछ चांदी की कीमती चीज़ें थी जो देवी पूजा के अंदर लगती है. तो मैंने उसको चेक किया, उठाया, देखा, उसके अंदर बिल था. वो विद्या पाटिल करके उसके ऊपर नाम लिखा हुआ था और उस पर नंबर भी लिखा हुआ था, कांटेक्ट. मैंने कॉल किया लेकिन मैडम ने रिसीव नहीं किए थे वो टाइम पे. फिर मैंने अशफाक भाई से कांटेक्ट किया, ये थोड़े रिलेशन में हमारे अशफाक भाई, उनसे कांटेक्ट करके फिर उन्होंने बोले हाँ हाँ, बोले विद्या पाटिल पहचानता हूँ मैडम को, ऐसा वैसा करके. फिर उन्होंने अशफाक भाई ने मैडम से कांटेक्ट किए, फिर हमारा कांटेक्ट मैडम से हुआ. और ये कल की बात है और अभी आज हम इनको ला के दिए हैं ये चीज़, क्योंकि रात में टाइम हो गया था, इसके लिए अभी हम उनको ला के दिए.
चालू करा.
ये जो चांदी की जो चीज़ थी वो जो थी ये थैली के अंदर थी, तो उन मैडम की थी, वो उनको दिया वो मैंने.
धन्यवाद बहुत बहुत आपका, बहुत बहुत शुक्रिया दानिश. और हमारी तरफ से आपको ये छोटा सा तोहफा हमारी तरफ से आप स्वीकार कीजिएगा.
Thank you.
बोलो.
मेरा नाम दानिश पिंजारी है, मैं इकबाल कॉलोनी में रहता हूँ और मैं एसी टेक्नीशियन. मैं रास्ते से जा रहा था तो मेरे को विद्या पाटिल आंटी की एक चीज़ मिली थी जो चांदी की थी, तो वो मेरे को मिली है, तो मैंने उन तक लाकर पहुँचाया, उनसे कांटेक्ट किया, तो ये वो चीज़ है, तो उनको दे रहा हूँ. ये लीजिए आप.
Thank you so much, बहुत बहुत शुक्रिया दानिश. और मेरी तरफ से दानिश के लिए एक छोटा सा गिफ्ट है. तो उनका जो ये व्यवहार देख के मुझे बहुत खूब अच्छा लगा और ये मेरे तरफ से दानिश को बख्शिश दे रही हूँ.
yawal शहरातील SH Khan चौकात भारत पेट शॉप सुरू झाले आहे. आपल्या घराच्या सौंदर्यात भर टाकणारे वेगवेगळ्या प्रकारचे मासे, फिश टँक, त्याचप्रमाणे विविध प्रकारचे बर्ड्स या ठिकाणी उपलब्ध आहेत. तेव्हा फिश टँक, वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्वेरियम फिशेससाठी आजच भेट द्या भारत पेट शॉप, yawal.